दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. चढाई करण्यासाठी दरम्यान चढाई करण्यासाठी धुतपापेश्वर संघाचे चढाईवीर चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. चढाई करण्यासाठी ओम साई संघाचे तेरा नंबरचे चढाईवीर चढाई करण्यासाठी धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये लक्ष पार करून चढायला सुरुवात केली. या ठिकाणी पाहूया लयबद्ध अशी पायांची हालचाल, खोलवर चढाई, कोपऱ्याक्षाला पायाने टिपण्याचा प्रयत्न केला होता. सुंदर अशी प्रयत्न होता. अद्याप चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. दरम्यान चढाई करण्यासाठी धुतपापेश्वर संघाचे नऊ नंबरचे चढाईवीर ओम साई संघाच्या मैदानामध्ये चढाई चालू. या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई तितकं सुरेख अशी पकड केले ते ओम साई संघाच्या खेळाडूंनी आणि धुतपापेश्वर संघाचा चढाईवीर मैदानाच्या बाहेर. दरम्यान चढाई करण्यासाठी ओम साई संघाचे पाच नंबर चढाईवीर खोलवर चढाई या ठिकाणी पाहूया. आता मात्र सहा खेळाडू मैदानामध्ये ते धुतपापेश्वर संघाचे. दरम्यान चढाई चालू आहे, खोलवर चढाई आहे, दोन्ही कोपऱ्यामध्ये चालेल चढाई आणि सुंदर सुरेख अशी पकड म्हणता येईल ती मध्यरक्षकांना पाहायला मिळाली. चढाईवरचं लक्ष नसताना पाठीमागून येऊन मैदानाच्या बाहेर फेकले ते चढाईवीराला. दरम्यान चढाई करण्यासाठी धुतपापेश्वर संघाचा चढाईवीर अद्याप चढाई चालू आहे. या ठिकाणी पाहूया लयबद्ध पायांची हालचाल, बोनस मारण्याचा प्रयत्न केला आहे आणि बोनस पंचांनी मान्य देखील केला आहे. सुरेख असा बोनस मारलाय तो धुतपापेश्वर संघाच्या चढाईवीराने. पुन्हा एकदा तेरा नंबर चढाईवीर चढाई करतोय तो धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षण. या ठिकाणी पाहूया खोलवर चढाई आहे, अद्याप चढाई या ठिकाणी चालू आहे.
आजच्या सत्रातला हा चौथा सामना आपल्यासमोर सुरू आहे. धुतपापेश्वर मिरजोळे विरुद्ध ओमसाई संघ मिरजोळे.
धुतपापेश्वर संघाचे खेळाडू मिरजोळे संघाच्या
हॅलो, ओम साई कोतवडे संघ व्यवस्थापक कोच माईक पाशी संपर्क साधा. ओम साई कोतवडे.
ओम साई संघाचे तेरा नंबरचे खेळाडू चढाईसाठी आलेले आहेत. चढाई करतायत धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. तिसरी चढाई असल्याचा सिग्नल यापूर्वीच त्यांना मिळालेले आहे. तीस तेरा नंबरचे खेळाडू आहे आणि मध्यरेषा आणि निदान रेषेच्या जवळ थोडीशी हलकी खेळा पायाने खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न होता आणि यशस्वी चढाई म्हणावं लागेल. चढाई करून आपल्या संघाकडे सुरक्षित परत एक खेळाडू त्यांनी आपल्या चढाईत बाद केलेला आहे. धुतपापेश्वर संघाचे खेळाडू चढाईसाठी आलेले आहेत. ओम साई संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये त्यांनी आपल्या चढाईला केलेली सुरुवात आणि हाताने वाकून मध्य खेळा खेळाडूला मध्यरक्षकाला बाद करण्याचा त्यांचा हा मानस होता, प्रयत्न होता. अद्याप चढाई चाललेला, मागे सारखं पुन्हा बसून पायाने खेळाडू बाद करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अद्याप चढाई चाललेली आहे. पुन्हा दुसऱ्यांदा त्यांचा प्रयत्न होता. अद्याप चढाई चाललेली आहे, प्रयत्न होता आणि चढाई करून आपल्या संघाकडे सुरक्षित परत.
हॅलो, यानंतर होणारा सामना छत्रपती वॉरियर्स पाळी जैन जाबा जैन जाबा भाटीमेऱ्या. दोन्ही संघांना पहिला पुकार. संघ व्यवस्थापकाची नोंद घ्या.
ओम साई संघाचे खेळाडू चढाई करून आपल्या संघाकडे परत. धुतपापेश्वर संघाचे खेळाडू चढाई करतायत. ओम साई संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये सहा खेळाडू त्या ठिकाणी आपल्याला क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळत आहेत. बोनस पॉईंट सुद्धा ऑन आहे. चढाई करतायत धुतपापेश्वर संघाचे खेळाडू. मध्यभागी त्यांची चढाई होती. पुन्हा मागे सरकत डाव्या साईडला चढाई आहे. सुरेख अशी चाललेली लयबद्ध त्यांच्या पायांच्या हालचाल, पायाने खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न होता आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न सुद्धा तो फेल ठरलेला आहे. यामध्ये धुतपापेश्वर संघाच्या खेळाडूंनी एक खेळाडू बाद करायला आपल्याला संघाकडे यशस्वी वाटचाल केलेली आहे. चढाई करण्यासाठी ओम साई संघाचे तेरा नंबरचे खेळाडू धुतपापेश्वर संघाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये त्यांनी लयबद्ध पायांची हालचाल होती. एक खेळाडू बाद केलेला आहे आणि आपल्या संघाकडे यशस्वी ते परत फिरले. चढाईसाठी धुतपापेश्वर संघाचे खेळाडू अत्यंत शांततेने त्यांनी आपल्या चढाईला केलेली सुरुवात. ओम साई संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये डाव्या साईडला थोडंसं निदान रेषेच्या अलीकडेच अद्याप तरी आपल्याला ती चढाईला पाहायला मिळते. पुन्हा पुढे सरकत बसून पायाने खेळाडू बाद करण्याचा प्रयत्न होता. पुन्हा स्वतःला सावरत मध्यरेषेजवळ आणि अद्याप त्यांची चढाई चाललेली दिसते. निकराचा प्रयत्न, जंप मारलेली आहे. पुन्हा अत्यंत चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. त्यामध्ये त्यांची पकड झालेली आहे आणि तो खेळाडू बाद होऊन मैदानाच्या बाहेर. ओम साई संघाचे पाच नंबरचे खेळाडू चढाईसाठी धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आलेले आहेत. उजव्या कोपऱ्यामध्ये त्यांची चढाई चार विरुद्ध एक अशी ही लढत आपल्याला पाहायला मिळते. सॉरी, पाच विरुद्ध एक लढत. चढाई करून ओम साई संघाचे खेळाडू आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये परतलेले आहेत. धुतपापेश्वर संघाचे खेळाडू चढाईसाठी आलेले आहेत. ओम साई संघाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये मिरजोळ्याचे दोन्ही संघ एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. धुतपापेश्वर विरुद्ध ओमसाई संघ मिरजोळे. बोनस पॉईंट आपल्या चढाईमध्ये मिळवत धुतपापेश्वर संघाचे खेळाडू आपल्या यशस्वी आपल्या संघाकडे परत फिरलेले आहेत. विद्यमान सामना सुरू आहे. ओमसाई संघाचे खेळाडू चढाईसाठी धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आलेले आहेत. पाच विरुद्ध एक लढत डाव्या साईडला आणि लयबद्ध अशी पायांची त्यांची हालचाल दिसते. थोडंसं वाकून मध्यरेषकाला उलकावणी देत त्यांची चढाई पुन्हा अद्याप चढाई चाललेली आहे. धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये थोडीशी निष्क्रिय म्हणावं लागेल. अद्याप काही त्यांना यश संपादन करण्यात आलेलं नाही आणि चढाई करून आपल्या संघाकडे सुरक्षित परत. धुतपापेश्वर संघाचे खेळाडू चढाईसाठी ओमसाई संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये त्यांनी चढाईला सुरुवात केलेली आहे आणि थोडंसं वाकून अशी त्यांची विशेष त्यांची जी लकब असते त्या पद्धतीने त्यांनी चढाईत पाय दिला होता, परंतु तो पकडण्याचा प्रयत्न होता, मानस होता ओमसाई संघाच्या खेळाडूंचा, परंतु थोडासा तो फोल ठरलेला आहे. चढाई करून धुतपापेश्वर संघाचे खेळाडू आपल्या संघाकडे यशस्वी परत. ओमसाई संघाचे खेळाडू चढाईसाठी धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये अद्याप पाचच खेळाडू आपल्याला काही काळ झाला, परंतु पाचच खेळाडू पाहायला मिळत आहेत. त्याच्यामध्ये कोणताही फेरफार आपल्याला पाहायला मिळत नाही चढाईसाठी ओमसाई संघाचे आणि यशस्वी त्यांची पकड झालेली आहे. धुतपापेश्वर संघाच्या खेळाडूंनी खेळाडूची पकड करीत आपल्या संघाला एका गुणांची त्यांनी भर पाडून दिलेली आहे चढाईसाठी धुतपापेश्वर संघाचे खेळाडू. ओमसाई संघाच्या डाव्या कोपऱ्यात अतिशय शांततेने आणि थोडीशी आक्रमक अशी त्यांची चढाई या क्षणाला पाहायला मिळते. पाय दिला होता आणि त्याचा फायदा उचलत ओमसाई संघाच्या खेळाडूंनी त्याची चवडा पकडलेला आहे, पाय पकडलेला आहे, त्या खेळाडूला बाद करून मैदानाच्या बाहेर पाठवलं आहे. ओमसाई संघाचे खेळाडू चढाईसाठी धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई करतायत. डाव्या कोपऱ्यामध्ये त्यांची चढाई अद्याप पाच खेळाडू आपल्याला याही वेळेला पाहायला मिळत आहेत. चढाई करून ओमसाई संघाचे खेळाडू आपल्या संघाकडे सुरक्षित परत. धुतपापेश्वर संघाचे खेळाडू ओमसाई संघाचे साथी सात खेळाडू क्षेत्ररक्षण करताना या क्षणाला आपल्याला पाहायला मिळत आहेत. सात विरुद्ध एक अशी लढत. धुतपापेश्वर संघाचे खेळाडू अतिशय तयारीचा खेळाडू म्हणावा लागेल. पाठ दिली होती परंतु लक्ष ठेवला होता आणि एक खेळाडू त्यांनी टिपलेला आहे आणि दमदार अशी चढाई करत एक खेळाडू बाद करून आपल्या संघाकडे यशस्वी परत. ओमसाई संघाचे अकरा नंबरचे खेळाडू अत्यंत वेगवान अशी त्यांची लयबद्ध पायांची हालचाल सुरुवातीपासूनच त्यांनी एक आक्रमक असा पवित्रा घेतलेला होता. चढाई करतायत धुतपापेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. या क्षणाला धुतपापेश्वर संघाचे सहा क्षेत्र खेळाडू क्षेत्ररक्षण करताना तीन अलग साकळ्या अशा पद्धतीनं क्षेत्ररक्षण आणि चढाई करून ओमसाई संघाचे खेळाडू आपल्या संघाकडे सुरक्षित परत.
दरम्यान चढाई करण्यात धुतपापेश्वर संघाचे चढाईवीर ओम साई संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये या ठिकाणी पाहूया. सहा खेळाडू मैदानामध्ये ते ओम साई संघाचे अद्याप चढाई आणि खोलवर चढाई होती. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता आणि अयशस्वी पकड म्हणता येईल ती ओम साई संघाच्या कोपरारक्षक आणि बाद होतोय तो ओम साई संघाचा चढाईवीर कोपरारक्षक. दरम्यान थर्ड रेड या ठिकाणी पाहायला मिळते आणि खोलवर चढाई तसं आणि अतिशय सुरेख पकड म्हणता येईल. पाहूया अद्याप चढाई चालू आहे. मध्यरेषेला मध्यरेषेवरून त्याचा हात गेला. जर तो हात मध्यरेषेला लागतो तर कदाचित चार खेळाडू तरी बाद झाले असते या चढाईमध्ये. परंतु सुरेख अशी चढाई पकड गेले ते धुतपापेश्वर संघाच्या खेळाडूंनी. दरम्यान चढाई करण्यासाठी धुतपापेश्वर संघाचा चढाईवीर आणि बाद होतोय तो ओमसाई संघाचा चढाई क्षेत्ररक्षक. आता मात्र चढाई करतोय तो अकरा नंबर चढाईवीर ओमसाई संघाचा. धुतपापेश्वर संघाच्या मैदानामध्ये अद्याप चढाई चालली. या ठिकाणी खोलवर चढाई होती. कोपरक्षक हातात टिपण्याचा प्रयत्न, पुन्हा मैदान रेषा पार करून पुन्हा मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. आणि या ठिकाणी टाइम आउट घेतलाय तो ओमसाई संघाचे तीन खेळाडू मैदानामध्ये आहेत. दोन चे एक साखळे आणि एक खेळाडू असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहूया. धुतपापेश्वर संघात चढाई चढाई करतोय. तीन विरुद्ध एक चालेल सामना या ठिकाणी पाहूया. खोलवर चढाई पाहूया. आक्रमक पवित्रा घेत डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई चालू आहे आणि मध्यरेषेवरून चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय तो धुतपापेश्वर संघात चढाईवीर. आता मात्र बदली खेळाडू आलेला तो चौदा नंबरचा खेळाडू ओमसाई संघाचा चढाई करतोय. पहिलीच त्याची चढाई आहे त्या सामन्यातील. या ठिकाणी खोलवर चढाई पाहूया. उंचपूर भरचरी एसटीचा हा चढाईवीर आणि मध्य रेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. धुतपापेश्वर संघाचा चढाईवीर चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. आणि या ठिकाणी तिसरी चढाई आहे. चढाई करण्यासाठी आलाय तो ओमसाई संघाचा पाच नंबर चढाईवीर. या ठिकाणी पाहूया. तिसरी चढाई असल्यामुळे काही करून या चढाईवीराला गडी बाद करावा लागेल. पाहूया छटापट अतिशय सुरेख अशी चढाई म्हणता येईल, सुरेख अशी चढाई म्हणता येईल. त्या चढाईवरला पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, परंतु काहीसा एका खेळाडूच्या चुकीमुळे धुतपापेश्वरच्या तो निष्ठून त्याने दोन गडी बाद केले त्या ओम साई संघाच्या चढाईवीराने. आता मात्र चढाई करतो धुतपापेश्वर संघात चढाई. या ठिकाणी पाहूया पाच विरुद्ध एक चालेल सामना. खोलवर चढाई, कोपऱ्याक्षेने हात टिपण्याचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा त्या डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात आणि अतिशय सुरेख अशी पकड करण्याचा प्रयत्न केला. अयशस्वी प्रकट म्हणता येईल ती ओम साई संघाच्या कोपराक्षकाची आणि बाद होतो तो धुतपापेश्वर संघाचा चढाईवीर.
हॅलो, धन्यवाद. श्री हनुमान जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी भरवण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धा, तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेतील हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसातील मला वाटतं चौथा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. धुतपापेश्वर मिरजोळे विरुद्ध ओम साई मिरजोळे आणि दरम्यान या ठिकाणी एक पॉईंट मिळाला आणि मला वाटतं सामना या का या ठिकाणी मध्यंतराकरता थांबलेला आहे. सुरुवात होते धुतपापेश्वर मिरजोळे विरुद्ध ओम साई मिरजोळे. दोन्ही संघ मिरजोळे या संघा मला वाटतं मिरजोळेतले आहेत आणि दोन्ही एका गावातले संघ असल्यामुळे दोघांनाही दोन्ही खेळाडूंची मला वाटते चांगली पारीख असते आणि या ठिकाणी तीन खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत ओम साई मिरजोळे या संघाचे
क्लिअर दिसतंय का? क्लिअर दिसतंय का क्लिअर?
आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत धुतपापेश्वर मिरजोळे संघाचे साथी सात खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतायत आणि थोडक्यातच चढाई संपून आपली या ठिकाणी परत तीन खेळाडू पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण करताना दिसत आणि एकच खेळाडू वारंवार या ठिकाणी चढाई करताना दिसतोय. दोन एक असं क्षेत्ररक्षण आहे उजव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी पुन्हा एकदा संपूर्ण क्षेत्ररक्षण हलकत ठेवून चाललेली चढाई आणि खोलवर चढाई आहे, पाहूया काय होतंय. आणि हे सांगत असतानाच मला वाटतं सुपर टॅकल दोन गुण मिळवले. तीन खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करत होते आणि तिन्ही खेळाडूंनी या ठिकाणी पकड केले आणि दोन गुण मिळवले आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा ओम साई मिरजोळे संघाचे खेळाडू चढाई करतायत. डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली, निदान रेषेवर झालेली चढाई आहे. पाहूया बोनस मारण्याचाही प्रयत्न केला होता, पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे आणि थोडस थांबून चढाई संपून आपल्या संघाकडे परत. धुतपापेश्वर मिरजोळे संघाचे खेळाडू दोन नंबरचे खेळाडू आहेत. या ठिकाणी आपल्याला आता चार खेळाडू दिसतात क्षेत्ररक्षण करताना मिरजोळे संघाच्या.
आणि थोडक्यातच चढाई संपून आपल्या संघाकडे परत. थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die raid आहे. पाहूया काय करायचं आहे या ठिकाणी. करो या मरो अशी स्थिती आहे. काहीतरी करायला पाहिजे, नाही तर स्वतः मरायला पाहिजे. एक खेळाडू बाद करायला पाहिजे, नाही तर स्वतः आपण बाद होऊन मैदानाच्या बाहेर जायला पाहिजे, अशी स्थिती या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे या खेळाडूवर. आणि काय खेळाडू करतोय ते आपण बघायचं या ठिकाणी. डाव्या कोपरे खोलवर चढाई आहे, पाहूया हे सांगत असतानाच आणि चांगला क्षेत्ररक्षण आणि बाद होऊन मैदानाच्या बाहेर चांगली पकड केली आहे या ठिकाणी धुतपापेश्वर मिरजोळे या संघाने. पुन्हा एकदा दोन नंबरचे खेळाडू धुतपापेश्वर संघाचे आणि तीनच खेळाडू पुन्हा एकदा या ठिकाणी आहेत. उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आहे, पाहूया काय होतंय ते. दोन एक असं आणि पायाने गिडपण्याचा प्रयत्न होता, यशस्वी प्रयत्न, एक खेळाडू बाद केला. ओम साई मिरजोळे संघाचे तीन नंबरचे खेळाडू मध्यभागी थोडंसं हुलकावणी देत चाललेली चढाई होती, मध्यरेषेकडे येऊन थांबलेत आणि पाहूया चढाई संपून आपल्या संघाकडे परत. धुतपापेश्वर मिरजोळे संघाचे खेळाडू दोन नंबरचे खेळाडू आहेत आणि सातत्य वारंवार या चढाई चढाई करतायत. या ठिकाणी वारंवार चढाई करताना दिसतात आपल्याला. दोन विरुद्ध एक, एक एक असं क्षेत्ररक्षण आहे. पाहूया काय करतायत ओम साई मिरजोळे संघाचे खेळाडू. दोन खेळाडू आहेत आणि मला वाटतं बजर वाजतोय, घंटा वाजते धोक्याची, पाहूया काय होतंय ते. आणि एक खेळाडू बाद केलाय ओम साई मिरजोळे संघाचा. का एकच खेळाडू या ठिकाणी, शेवटचा खेळाडू या ठिकाणी राहिला आणि तो चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी चाललेली चढाई आहे आणि दोन्ही कोपरा रक्षकांनी चांगला असा कोपरा भरून त्याची पकड केली. एक लोन दिलाय संघावर. यानंतर होणारा सामना आहे छत्रपती क्रीडा मंडळ पाली विरुद्ध जैन जैन जयाबा भाटीमेऱ्या. जैन जयाबा भाटीमेऱ्या विरुद्ध छत्रपती क्रीडा मंडळ पाली. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर सज्ज राहायचं आहे. यानंतर लगेचच सामना खेळवला जाईल. ओम साई मिरजोळे संघाचे तेरा नंबरचे खेळाडू आहे. पाहूया मध्यभागी थोडंसं पाय निटण्याचा प्रयत्न केला होता, यशस्वी प्रयत्न. चढाई संपून आपल्या संघाकडे परत धुतपापेश्वर संघाचे. आणि हे सांगत असताना थोडस गडबड झाली, झटापट झाली. एक खेळाडू बाद केला.
ओम साई मिरजोळे संघाचे खेळाडू
हॅलो, छत्रपती क्रीडा मंडळ पाळे, जय हिंद जय आबा. दोन्ही संघांना दुसरा पुकार. दोन्ही संघाने लक्षात घ्या, छत्रपती क्रीडा मंडळ पाली, जय हिंद जय आबा.
धुतपापेश्वर मिरजोळे संघाचे खेळाडू पाहूया काय चाललंय या ठिकाणी. मध्यरेषे येऊन थांबले आणि बघतायत काय तीस सेकंद होत आहेत कधी आणि मी परत जातोय. वेळ काढून धोरण चाललेलं आहे. टाइम आउट घेतलेला आहे. तर रेड आहे, तिसरी चढाई आहे, डुअर डाय रेड. पाहूया काय होतंय ते. आणि मला वाटतं काय काळजी करू नका, बजर वाजला नाही तर इथून मी सांगेन. तिसरी चढाई आहे, थर्ड रेड आहे, काय करायचं आहे, मारायचं आहे, काहीतरी करायला पाहिजे. पण एक गुण तरी आपल्या संघासाठी मिळवायला पाहिजे, नाहीतर आपण स्वतः बाद व्हायला पाहिजे अशी स्थिती आहे. बघूया काय होतंय. धोक्याची घंटा वाजली आणि मैदानाच्या बाहेर पुन्हा एकदा धुतपापेश्वर संघाचा दोन नंबरचा खेळाडू चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये पायाने गिरटण्याचा प्रयत्न केला होता, पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे आणि मला वाटतं तो टच केला एकदम पायाने मस्तपैकी टच केला कोपऱ्यामध्ये. पुन्हा एकदा ओम साई संघाचे दोनच खेळाडू दिसत आहेत आणि मला वाटतं एक खेळाडू बाद केलाय. ओम साई मिरजोळे संघाचा सात नंबरचा खेळाडू एकच खेळाडू आहे आणि काहीतरी आपल्या संघासाठी करायला पाहिजे. प्रयत्न चालू आहेत, पाहूया काय प्रयत्न यशस्वी होत आहेत का काहीतरी काय. दरम्यान या, या ठिकाणी सामना चालू आहे धुतपापेश्वर मिरजोळे विरुद्ध ओम साई मिरजोळे आणि मला वाटतं निदान रेषेवर रोखलंय त्यांना. पाहूया काय होतंय. निदान रेषा पार करण्यात यशस्वी मला वाटतं झालेले आहेत आणि साडे सपून अठ्ठावीस आणि दहा. धुतपापेश्वर अठ्ठावीस गुण आणि ओम साई दहा गुण. अठरा गुणांची आघाडी या ठिकाणी धुतपापेश्वर मिरजोळे या संघाकडे आहे. पाहूया सामन्याची शेवटची पाचच मिनिटं राहिलेली आहे. अंतिम पाच मिनिटं या ठिकाणी राहिले सामना संपण्यासाठी.
हॅलो, छत्रपती क्रीडा मंडळ पाळी, जय इंजियाबा बाटीबिरा दोन्ही संघांना तिसरा पुकार.
ओम साई मिरजोळे संघाचे खेळाडू पाहूया काय करतायत, काय करायचं ते आपल्या संघासाठी करायचं आहे. संघ बराचसा मागे पडत चाललेला आहे. शेवटची काही मिनिटं बाकी आहे, चार मिनिटं बाकी आहे शेवटची सामना संपण्यासाठी.
काय केला बिला रे? हा बोल. अरे अबे साईडला कोण आहे?
ए समोर बघ मग.
तेच दिसतच नाही कधी.
आता
माझी व्हिडिओ किती गेलो सर.
काही बाकी
काय याचा इंटरेस्ट आहे ना गावकरी होत नाही ना, त्याचा इंटरेस्ट आहे.
आमचे पट्टे किती रुपये आपण
आता समजा साठ सत्तर रुपये.
बघूया.
धुतपापेश्वर मिरजोळे संघाचे नऊ नंबरचे खेळाडू चढाई करण्याकरता पुन्हा एकदा या ठिकाणी दोन मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी.
नक्की काय झालंय?
दहा नंबरचा खेळाडू चढाई करतो धुतपापेश्वर संघाचा आणि मला वाटलं पायाने एक गडी बाद केलेला आहे मैदानाच्या बाहेर.
नक्की ना?
लास्ट मिनिट.
साखरला का दिसत नाही.
झोपा की काय योगनीच्या गाडीवर आलो. हॅलो.